मला आश्चर्य वाटतं. आणि चांगल्या माणसांचाही माझा संघर्ष झाला, चांगुलपणाचाही संघर्ष होतो. चांगुलपण तुम्ही चांगलं करायचा प्रयत्न करतायत, समोरचा माणूस पण चांगला करायचा प्रयत्न करतोय. कारण राजकीय नेते सगळेच वाईट नसतात.
हं, हं.
अरुणभाई आपल्याकडे आहेत,
हो.
मधुकरराव चौधरी आपल्याकडे, ही सज्जन माणसं. आणि त्या सज्जन माणसांच्या कॅटेगरीत मी माझं विद्यापीठ चालवता यावं बिन भाड्या न घेता मला संपूर्ण भोयटी इमारत वापरायला देऊन टाकली त्या माणसानं.
हं, हं.
ज्या 8 हॉल्स मला दिले त्याचं सरकार माझ्याकडनं पैसे न देता भाडं घेत होते दर महिन्याला,
हं, हं.
ते मला देवच झाले की नाही, रिकाम्याच पडलेले आहेत, म्हणाले वापर करा सर.
हो. हं, हं.
पुन्हा दुसरे सरकारी फार्मसी कॉलेज, त्याचे जे पॉलिटेक्निकच्या याच्यात ते होतं, ते विरोध करणाऱ्यांच्या नातलग होते बिचारे.
हो.
मोठा डॉक्टर आहे वायकोळे, वायकोळ्यांनी रिकामे पडलेले सगळे हॉल्स मला वापरायला देऊन टाकले.
मिलिंद वायकोळे. हं, हं.
फार्मसीला मुलं नव्हती, लॅबोरेटरीज पडलेल्या होत्या आणि तुम्ही हे करून करतील, त्यांच्यावर बदली करायचा प्रयत्न करायचा, हे झाला, सगळं झालं, पण तो माणूस टिकला नाही.
हं. हं, हं.
म्हणून मी वाईट करतच नाही ना काही. त्यामुळे मला आज अमरावती विद्यापीठानं काही कोटी टेम्पररी हे करण्यात अडकवून टाकले.
हं, हं.
माझा एक दिडकी खर्च झालेला नाही, फक्त विद्यापीठाची जागा जी वापरत होतो तेच फक्त काटकसर आणि आमच्या लोकांचा घाम, काम करणाऱ्यांचा, त्याच्यातनं इतका पैसा मुबलक मला मिळाला की मगाशी सुरुवातीला म्हणालो 22 कोटीची, तेव्हाच्या 22 कोटीची कामं मी जाताना सोडलं.
हो. हं.
सरकारकडे 5.75 कोटी मिळायला असताना नाही.
हं, हं.
आणि या लोकांच्या आजच्या पैशात जर किंमत केली तर त्याची 2-3 वर्षापूर्वी त्यांनी मला आकडे पाठवले होते, 45 कोटी होईल आजच्या पैशामध्ये मी काय केलेल्या कामाची.
कामाचे. हं, हं.
आणि क्वालिटी पण माझ्या कामाची.
म्हणजे तुम्ही आणि जेवढं रिकामं पडलेलं होतं बरं का, दुसरी हुशारी काय केली मी, काही लोक बळकावतील म्हणून आजूबाजूला ज्या सरकारी जे प्लॉट्स होते, 1 आर असेल, 2 आर असेल, 58 आर असेल, सगळ्या मी विद्यापीठाचे नावानं करून टाकलं.
घेऊन टाकलं.
त्यामुळे ते तुमच्या उत्तर महाराष्ट्राच्या बाजूला जे आता यांनी मेश्रामांच्या काळात बांधलं ना, 2 एकर जागा आम्ही आपल्या नावावर आहे, हे सगळं मी अडकून टाकलेलं.
हो हो. नावावर आहे.
हे 100 एकर जागा आमची अडकवलेली होती, अनऑथराइज्ड, कुंपण घातलेलं, ते आम्हाला रात्रीतनं उठवावं लागलं. म्हणजे तेच लोक उठवतात, कलेक्टर वगैरे.
हो हो.
आणि तलाट्यांनी मगाशी म्हणालो सुरुवातीला मी की 4 रात्री 5 रात्री 4 4 5 5 करून त्यांनी काहीतरी 1900 एकर जमिनीचे 4 4 प्रति सातबाराचे <coughs> उतारी केली.
सात हां.
तेव्हा म्हणजे तरुण भारतमध्ये माझं कार्टून आलं होतं की ज्युनियर क्लार्क टेबलवर बसला आहे आणि कुलगुरू जाऊन तिथे नमस्कार करत आहेत, म्हणून त्याला उत्तर खूप आरोप आहेत, म्हणजे कार्टून्स आहेत खूप.
हो. हो.
मी माझं हे आहे की मंत्रालयात बसून मंत्री नुसतंच ऑर्डर देणार, त्यापेक्षा ही माणसं रात्रदिवस मला 4-4 प्रति सातबाराचे उतारे काढून देत आहेत, त्यांना नमस्कार नाही करायचं. तलाठी म्हटलं त्याला, तेव्हा हेही म्हटलं पहिलं तो ऑब्जेक्शन आहे की तलाठ्याला तेव्हा टेबल कुठे होतं, आणि दुसरं की आमच्यासाठी एवढं काम करत त्याला नमस्कार नाही करायचा, काय शिवीगाळ करायची.
हं, हं. हं, हं.
आरोप बरेच आहे, जाती आहे, पैशाच्या बाबतीत तर बोललो. आणि आजही आहे की माझ्या काळात कोणीतरी नोकरीसाठी पैसा दिला आणि तो माझ्यापर्यंत पोचला, हे कोणी प्रूव्ह करावं.
हं, हं.
आणि आजही मी तुमच्या आकाशवाणी चौकात येतो, मस्त तलवार तुकडे करा, काय वेदना होतील त्या मी सहन करून हुक चुमडणार नाही, अजूनही जाहीर माझं तेव्हा.
तुम्ही कुलगुरू झालात. कुलगुरू झाल्यानंतर अवघ्या म्हणजे 3 वर्षात, 2.75-3 वर्षामध्ये विद्यापीठाच्या ज्या म्हणजे जी जागा दिली होती त्याच्यावरती उंच उंच इमारती उभ्या राहिल्यात. जवळपास तुमच्या निवृत्तीला 27 ते 29 वर्ष झाली. तुमच्या या अथक परिश्रमातून विद्यापीठ उभं राहिलं आणि खानदेशातली जी काही शैक्षणिक प्रगती आहे ती प्रगतीची वाटचाल सुकर सुरू झाली. आज तुम्ही ज्या 29-30 वर्षानंतर विद्यापीठात जातात तर त्यावेळची तुमची भावना काय?
मला वाटतं त्यावेळचीच नाही तर आज या क्षणी जी माझी भावना आहे कुठेही असलो तरी, की विद्यापीठात आपण 6 वर्ष कुलगुरू होतो, जी शैक्षणिक कुरूपता दाटलेली होती ती आपण वाढू दिली नाही, त्याचा नायनाट करायचा प्रयत्न केला आणि वैयक्तिक आयुष्यात माझं स्वतःचं आयुष्य मला सुंदर करता आलं. आणि आता आपण बोलला नाही तर आजही गेलात, त्याचे किस्सेही बरेच आहेत. तर लोक अजूनही मला 27 वर्ष सोडून झाली तरी हे ठाकरे सरांचं विद्यापीठ आहे असं म्हणतात.
क्या बात आहे.
यापेक्षा आणखीन जास्त काय पाहिजे? मी दैवदाना किंवा आज कीर्ती मागे राहावी हेही मानणारा मी नाही, पण काहीतरी आपल्या या सहकाऱ्यांच्या मदतीनं चांगलं उभारता आलं. शाळा ही माझी राहील, माझा स्वार्थ तरी आहे, पण तिथं तर काहीच नाही, समाजाचं आहे. म्हणजे समाजासाठी उभं करण्यात आपण त्यात होतो. आणि माझ्यापुरतं बोलायचं झालं आणि अरुणभाई गुजरातींच्या भाषेत बोलायचं होतं, हा माणसाने सगळं उभं केलं पण हे एक डाग म्हणायला पडू दिला नाही त्यांच्या शर्टावर. त्यांना अर्थात मी तेव्हा उत्तर दिलं, कारण म्हटलं मी राजकारण्यांसारखे पांढरे कपडे घालत नाही, <laughs> पण मी आणखीन काळजी घेत होतो की माझा कपडा नको की उठून दिसायला पाहिजे. हे या कॉमेंट्स आहे. आणि तुम्ही jalgaon जिल्ह्यापुरतंच असेल आणि जातीयता म्हणत असाल, आजही कुठल्याही खेड्यात मी गेलो तर शेतकरी समाजातले लोक येतात की या माणसाने काहीतरी नवीन करून ठेवलं आहे, मग त्यांनी पाहिलेलं नाही, त्यांना फार अभिमान वाटतो. मला वाटतं हे पुरे मला. पण आपला इन्फ्रास्ट्रक्चर मी मोठ्या प्रमाणात केलं. lokmat तर फारच माझ्या मागे लागलेला असायचा. तर हे सारखे का जातात सकाळी पण संध्याकाळ पण, कारण कुलगुरू शेवटी त्याने फक्त इंजिनियरला सांगायचं हे व्हायला पाहिजे, खुर्ची सोडायची नाही. मी प्रत्येक भागात व्यक्तिशः जात होतो, पाहत होतो, करून घेत होतो. आणि गंमत म्हणजे माझ्या शेवटच्या टेबलावर जे काही चालू आहे त्याची मला माहिती असायची. किस्सा सांगतो एक, 1919 साली कॅलिफोर्नियातल्या एका माणसानं, अमेरिकन, फाईन आर्ट्समध्ये डिग्री मिळवली. तर त्याचं वय होतं तेव्हा 97 वर्ष आणि काही महिने, तरी तो पहिला नाही आहे, तो दुसरा आहे. तर मला माझं हे सगळं इंटॅक्ट ठेवायचं आहे, मध्ये कोणी उडवलं होतं जाऊही शकतो, मी तयार आहे त्याला, पण कीर्तिरूपी उडावे यात माझा विश्वास नाही. जिवंतपणी जर तुम्हाला आनंद घेता येत नसेल तर त्यानंतर मिळणाऱ्या नावाला काय अर्थ नाही आहे. शेवटच्या टेबलावरचं माहीत होतं. सुरेश पाटील जे आमदार होते, ज्यांच्या पत्नी शिक्षण मंत्री होत्या, त्यांचं नाव काय? शरद चंद्रिका पाटील. त्यांचं चोपड्याला कॉलेज आहे. त्यांचे प्रश्न होते मान्यतेचे. तर त्यांची माणसं प्रिन्सिपल येऊन गेली, हे झाली. तर पुणे विद्यापीठाचा नंतरचा त्यांचा ह्या विद्यापीठाचा तो पहिला अनुभव होता. त्यांना समज झाला, हा इनडायरेक्ट कन्क्लुजन मी काढलेलं, म्हणजे असं दिसतं त्यांच्या बोलण्याशी मला जे लक्षात आलं की मग ते शेवटी होत नाही म्हणून मग ते माझ्याकडे आले प्रिन्सिपल. ते म्हणे आमचं प्रकरण होत नाही. म्हटलं मला माहिती आहे असं असं आहे. चक्रावले की या माणसाला माहिती आहे, कारण म्हटलं त्यात कागदोपत्री ज्या काही त्रुटी आहेत ज्या भरून काढण्याजोग्या आहेत त्या आम्हाला तुम्हाला तोंडी सांगायचे आहेत, त्याच्यावर पटाई आम्हाला हे आम्ही लिहू शकत नाही काय तुम्ही करायचं त्रुटी काढण्यासाठी, ह्या त्रुटी एवढं म्हणू शकतो.
हं, हं. हं, हं.
ते आल्यावर म्हणाले की म्हटलं मीच थांबवलं हे आणि तुमच्या प्राचार्यांनी निरोप दिलेत, म्हटलं येऊन हे हे काही गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत, त्याला आम्ही सांगतो.
हं, हं. हं.
ते चक्रावले की ते कुलगुरूंना आपला लहानसा प्रश्न माहिती आहे, त्याच्यावर त्यांनी विचार केला आहे, मदत करायची, पण काही ठिकाणी मदत नाही करत.
हं, हं.
भुसावळच्या एका मराठीच्या लेक्चररची तर ती बरीच वर्ष होती, पण नातलगाला घालवून टाकलं आणि खोटे अहवाल तयार केले. ते संस्थेच्या हातात ते काहीच करता येत नाही आपल्याला. पण तिला आणि सारखं काही, आणि तेव्हा तरी करता येत होतं, आता तर फारच वेडंवाकडं झालं आहे. कारण आता तुमच्या कायद्यांमध्ये सरकारी हस्तक्षेपाची सोय करून टाकली, याच्यात करू शकत नव्हते. आणि आपण पुणे विद्यापीठाच्याही पुढे होतो काही बाबतीत. तुम्हाला BCS सुरू केला होता पुणे विद्यापीठाने 82-83मध्ये. <coughs> काही लोकांना लागल्या नोकऱ्या, पण काहींची इतकी ट्रॅजेडी झाली की त्यांना त्याशिवाय पुढे ओपनिंगच नव्हतं. मी 91मध्येच ठराव करून कॉम्प्युटर सायन्स, सायन्स स्ट्रीममध्ये जसं मॅथमॅटिक्स आहे, बायोलॉजी आहे, आपलं झुलॉजी आहे, बॉटनी आहे, फिजिक्स आहे, जिओलॉजी आहे, तसं मी आणून सुरू करून टाकलं. त्यामुळे माझ्या लोकांना पटपट ग्रांट्स मिळत गेल्या.
गेलं.
आणि त्याच पुणे विद्यापीठानं BCSमुळे मुलांचं नुकसान होतं, कारण MCS सुरू झालं तरी त्या या डिग्रीलाच मान्यता नव्हती, UGCची नव्हती, AIUची नव्हती.
हं, हं. UGC.
मग त्यांनी 2003-04मध्ये शेवटी आपला फॉलो केलं. आपण फार चांगले प्रयोग केले आणि स्कूल कन्सेप्ट वापरणारं आपलं पहिलं विद्यापीठ. आणि मला पर्याय नव्हता. आणि आपल्याकडे विद्वान फार असतात, 5 डिपार्टमेंट सुरू करायचं सोपं आहे म्हणाले. इंग्रजीचं प्रताप कॉलेजला सुरू करा, तेव्हा एन माळीत PhD नव झालेलेच होते, इंग्रजीचे होते.
हो.
मराठी MJला करून घ्या, सोशल सायन्सेस हिस्ट्री ते जगताप होते नूतन मराठ्यामध्ये, तसे 5 महाविद्यालय सुरू करून टाका, 5 विभाग सुरू करायचे.
हो न.
12Bच्या अंडर जी मान्यता मिळाली केवळ 4 वर्षात 94मध्ये, त्यासाठी अटी अशा होत्या की तुमचे 5 डिपार्टमेंट सुरू व्हायला पाहिजे, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये 1 प्रोफेसर, 2 रीडर्स आणि 4 लेक्चरर्स असले पाहिजेत, आणि कमीत कमी 200 एकर जागा स्वतःची असली पाहिजे, स्वतःचं बांधकाम व्हायला पाहिजे.
हं, हं. हं, हं.
तर त्या मान्यतेसाठी मी 1.25 वर्षातच या लोकांच्या मदतीनं बरंचसं उभं करून टाकलेलं होतं. त्यामुळे ते म्हणजे त्याच काळात मला वाटतं आपलं जेव्हा कमिटी आली तेव्हा 8-10 कोटींचं काम उभं राहिलेलं होतं आणि 2 कोटी खर्च करायची होती.
उभं राहील.
ही तेव्हाची अट. ते लोक तर काही सांगत होते, कारण त्यांना विद्यापीठ, आणि मला काही नुसतंच नावासाठी विद्यापीठ करायचं नव्हतं. आज संपूर्ण महाराष्ट्रात नवे कोर्सेस असले, केमिकल टेक्नॉलॉजीचं जे आपलं UDCT, नागपूरनं तुमचं लक्ष्मीनारायण इन्स्टिट्यूट जुनं, मुंबईचं UDCT, नंतर हे नॉर्थ महाराष्ट्रात.
हं, हं. UGC.
पुण्याची कॉपी अजून पुण्यात नाही. पण आपला नामर्द नालायक समाज आहे की जातीपातीवरनं आपण कोणाला कसं वागवायचं हे ठरवत होतो. आणि मुसलमानांनाही माझ्यानंतर कोणी अजून भरलेलं नाही आहे. ही पुढच्या टोकाची ही आहे का. 49% ख्रिस्त आहेत जगात, 42% 43% मुसलमान आहेत. आणि हे तुमचं जरी तुम्ही पॉप्युलेशन मोठा देश झाला तरी जगाची पॉप्युलेशन खूप मोठी आहे. तुम्ही किती झाडकी पत्ती ज्यू बी वगैरे बाकीचे धर्म धरले, बौद्ध वगैरे, बौद्ध कितीतरी आहेत, ते आपल्यापेक्षा जास्त. आणि मी मार्क्सवर इतका अंधविश्वास ठेवत होतो, पण पहिल्यांदा वाटलं की अरे मार्क्स खरंच काही गोष्टी सांगून गेल्या, धर्म ही अफूची गोळी आहे असं मला आता वाटायला लागले. कारण माझी माणसं बिंडोक होत चालली आहेत. मी सोडल्यानंतर एकाही मुसलमानाला ह्या विद्यापीठात जागा मिळालेली नाही. मला वाटतं हा अपराध आहे. ही काही लोक म्हणतील हेच आमची ताकद, मला ते मान्य नाही. तुम्ही मला शिक्षा देऊ शकता, माझा कापून टाका, माझं काही म्हणणं नाही, मी ते म्हणत राहणार. हे मला कुठे लक्षात आलं, मुनाफ शेख जसा जो PhD झाला इंग्रजी, त्याने एक सुंदर आर्टिकल लिहिलं आहे माझ्यावर. व्हाईस चान्सलर तर UGCच्या याच्यात व्हाईस चान्सलरच्या काय अपेक्षा असतात त्या एक एक कॅटेगरीत. आणि तो म्हणतो की हे गेल्यानंतर काही हक्काचं जे आहे म्हणजे 13% वगैरे हे ते सोडलं तरी ते मुसलमान मुलगा अजून एकही भरला गेलेला नाही कुठल्याच पोस्टमध्ये विद्यापीठात. माझ्या काळात त्याने काहीतरी 15 म्हणतोय तो काही, ते म्हणाले त्या 15 तुम्ही भरले होते, त्याच्यानंतर होलं नाही, म्हणजे हे चांगलं नाही आहे. मी याचं श्रेय माझ्या ग्रामीण संस्कृतीला देतो. इथे पाटीलकी करणारा पाटील जरी असला पण त्यांची समिती असायची, पंचायत असायची. जसं मला धुळ्याचं म्हणायचं आणि माझी आई जळगावची असून मला जळगावचं म्हणायचं नाही, हे चांगलं नाही. आणि मला तर वाईट वाटतं की मी महार घ्या, भंगी घ्या, तर त्यांच्यात आम्ही वरचे आणि खालचं असतो कोणीतरी. ज्या खालच्याकडे गेलं तो म्हणतो आमच्यापेक्षाही खाली आहे. अरे काय चालू आहे, सगळ्यांनी वर जायचं. त्यामुळे आमच्या शाळेपुरतं बोलायचं झालं, आम्ही समानता फिनलंडची पद्धत म्हणून हे ठेवलेलं आहे. माझ्या शाळेतली म्हणालो ना, मी सगळ्याच्या मुलांना ॲन्युअल डेला आणतो. माझं जर तुम्ही ते रिझल्ट असेल तर 80 ते 90% ह्याच्यात माझी 60% मुलं आहेत मार्क्स मिळवणार, 80 ते 90च्या दरम्यान. आणि 67पेक्षा कोणालाच कमी नाही. आणि ट्युशन्स वगैरेचा प्रकार न वापरता एक मोठं समाधान आहे. त्यामुळे आम्हाला हे दोन गोष्टी आहेत की आपल्याला आपलं आयुष्य सुंदर करता आलं आणि मरताना तुमचं आयुष्य सुंदर झालं ही भावना निर्माण झाल्या, इतकं सुख काय असू शकेल.
सर, माझा एक आणखी एक असा प्रश्न आहे की सर्वसाधारणपणे गणित हा विषय आहे, हा वृक्ष असा विषय समजला जातो किंवा अनेक लोक गणित म्हटलं की त्याला घाबरतात किंवा असा तो एक विषय आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही शिक्षण घेतलं, PhD केली, प्राध्यापक राहिलात, ह्या सगळ्या याच्यामध्ये तुम्ही साहित्य पण तुमचं जपलं आहे, कारण तुम्ही अनेक कथा लिहिलेल्या आहेत. तुमचा एक काव्यसंग्रह जो आहे इन्फिनिटी, शून्य आणि इन्फिनिटी.
शून्य आणि इन्फिनिटी, आणि विद्यापीठात अलीकडेच पब्लिश केलं, तर तुम्हाला मिळालं की नाही मला माहिती नाही.
हो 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 हो. आणि त्यानंतर
ज्यावेळी तो ह्या मातीवर नसेल, विद्यापीठावर बोजा पडू नये म्हणून 100 कॉपी फ्री दिले आहेत, 150 किंमत आहे, म्हणजे 15,000 मी तिथे टाकून गेले, मी TADA घेतला नाही.
हो फ्री दिलेत. हां हां. हं, हं, हं. तर हे कसं काय तुम्ही या म्हणजे तुमच्या अनेक कथाही आहेत, तर कसं काय तुम्ही वळालात आणि तुम्ही कसं लिहिलं?
आणि काय असतं सांगतो मी, प्रत्येक मनुष्य गणिती पण आहे. तुम्ही पण ज्यांना गणित आवडत नाही असं म्हणत असतील, अर्थात गणित या शब्दाचा अर्थ सर्वसाधारण समाजाला कळत नाही, त्यांना काय वाटतं की हिशोब करणे एवढंच, बेरजा वजाबाकी वगैरे, ते गणित एवढंच नाही आहे.
हं, हं. हं, हं.
आता थोडं उदाहरण द्यायचं झालं, कवी कविता करतो, तो कसा करतो? शब्द, त्याच्या भावना, त्याचा अनुभव याच्यावर आधारित त्यातनं काहीतरी तो एक पॅटर्न तयार करतो. पेंटर आहे तो पेन्सिल, पेन, कागद याच्या मदतीनं काही आकार काढतो, रंग भरून ती कलाकृती करते, पेंटिंग वगैरे करून, त्यालाही तुम्ही हे. तर गणित म्हणजे mathematician is a maker of patterns with ideas.
हं, हं.
आता नंबर हे काही दिसत नाही तुम्हाला, तो एक खुर्ची दिसेल, एक कॅमेरा दिसेल, दोन कॅमेरे दिसतील, हे ॲबस्ट्रॅक्ट आहेत. कारण जगावर ॲबस्ट्रॅक्ट गोष्टींचा वापर करून त्या रियालिटीमध्ये वापर करण्यात जे काही निर्माण होतं ते नवीन होत असतं.
हं, हं.
त्यामुळे जग जर हे कुठेही जायचं असेल तर बेसिक हे मॅथमॅटिक्स आणि लॉजिकल थिंकिंगचं त्याचं ते एक हे आहे.
हं, हं.
आता 2 गुणिले 3 दशम पद्धतीत तुम्ही म्हटलं तर 6 होणार. मॅथमॅटिक्स सोडलं तर कुठल्याही याच्यात उत्तर एकच येणार नाही. आणि मॅथमॅटिक्समध्ये जर तुम्ही दशमच्या ऐवजी, कारण मॅथमॅटिक्स कितीचंही करता येतं, 0 1 9पर्यंतही, 0 1 13चंही तुम्हाला अंकगणित करता येईल, 0 तर 220चं पण करता येईल. कॉम्प्युटरमध्ये असतं ते बायनरी असतं, 0 आणि 1च असतं फक्त.
हं, हं.
पण ताकद जी होते ना कल्पनांची,
हं, हं.
ते कुठे फिट बसते म्हणजे ॲबस्ट्रॅक्ट असल्यामुळे. जसं मी म्हणालो की प्रत्येक माणसाला गणित असतं, तो हिशोब करतो आपला फायदा कशात आहे, आपण काय काय केलं पाहिजे. तसं प्रत्येक माणसाला मन असतं, ते कोवळं असतं. मूल, बाळ, पत्नी याच्याबद्दल तुम्हाला चांगल्या भावना येतात आणि तुम्ही जर अनुभव समजा पकडू शकलात तर ती कविता निर्माण होते. कविता तरी काय असते, कविता तरी असते काय? एक साधं उदाहरण निदा फाजलीचं मी घेतो मुद्दा. जुम्माचा दिवस आहे, मित्राबरोबर तो बाहेर पडलाय, खूप प्याले तो. तर मित्र म्हणतो, अरे आज जुम्मा का दिन आहे, तर मुसलमान लोक फार धार्मिक तसं ते असतात, तर आपण मस्जिदला जाऊया. पण हा दोघे दारू पिणार आहे, दोघे विचार करणार आहे, पण याच्या इकडे एक कुठला तरी मानवी मूल्यांची जपणूक करण्याची कदाचित ती जी भावना आहे ती जास्त दिसते. तो काय म्हणतो त्या मित्राला, मस्जिद बहुत दूर है घर से, मस्जिद बहुत दूर है घर से, चलो यूं कर ले, चलो यूं कर ले, किसी रोते हुए बच्चे को हसाया जाए.
क्या बात है, वाह वाह, बहुत बढ़िया.
मी म्हणतो शिक्षण याला म्हणतो. तसं प्रत्येकात असतं, तो आपला अनुभव कशा रीतीने पाहतो आणि ते प्रत्येकात असते. पण जसं मला अकाउंटचं बरंचसं सहजी कळत नाही आकड्यांवर, तुम्हालाही कळणार नाही, CAलाही पण कळत नाही, तसं काहींची एक क्षमता असते, ते शाब्दिक हे करू शकतं.
आपण एखादी छोटी कविता सर तो आपली ऐकवली तर अधिक चांगलं होईल, जे आपल्याला आठवत असेल थोडक्यामध्ये छोटी.
माझ्या कथा ज्या आहेत हे सगळं चरित्र कथा आहेत. माझ्या कविता चरित्र कविता आहेत. कविता करायची म्हणून त्या नाही आहेत, त्या माझ्या अनुभवात मला सापडलेल्या आहेत. तर तुम्ही म्हणालात की 20 ऑगस्टला तुम्ही पहिली पत्रकार परिषद जी होती सुरेशदादांच्या घरात
हो,
शिवाजीनगरमध्ये झालेली, म्हणालो होतो ते याच्यासाठी की मी इथे काम करायला आलो आहे.
शिवाजीनगरमध्ये.
म्हणजे मला काम करायला आवडतं, आनंद मिळतो. पण ती मला तशीच्या तशी सारखी आठवत नाही, त्याला वेळ लागतो थोडं. आहेत पुस्तकं आहेत, तसं काही फारशी अडचण नाही. पण दुसरा एक अनुभव असा की मी म्हणालो की 6 महिने मला हंगेरीला पाठवलं गेलं 78-79मध्ये केंद्र सरकारकडनं व्हिजिटिंग प्रोफेसर ऑफ मॅथमॅटिक्स म्हणून. तेव्हा मी त्रिशूल नावाचं आपलं विमान होतं, एअर इंडियानेच त्या सरकारी मदतीने गेलं की तेव्हा एअर इंडियाने जावं लागत. ती खरी देशभक्ती होती. आता एअर इंडिया किंवा स्वतःचं कंपनी सोडून बाहेर दुसऱ्या चांगल्या विमानाने जाणारे आता नवी भारतीय संस्कृती निर्माण झाली. त्रिशूल नावाचं विमान होतं. तसं मी जपानचंही माझं फार चांगलं, तिथली JSPA Japanese Society for Promotion of Science याच्याकडनंही मला इन्व्हिटेशन होतं. तर आमचं विमान निघालं, आकाशात घेतली, थोडं स्टेबल होईपर्यंत वैमानिक सांगायला लागला की आपल्या या विमानाचं इंजिन बिघडलं आहे म्हणाले, त्यामुळे आपल्याला परत जावं लागणार. आणि आम्ही परत आलो. आता मी मुंबईला शिकलेलो असल्यामुळे मी विमानतळ पाहिलेलं होतं, पण जेव्हा मी विमानानं जाणार म्हटल्यानंतर आई वडील सगळ्यांना, आमचे डॉक्टर भाऊ होते JK Thackeray, तर त्याने मग सगळ्यांना रिझर्वेशन करून वगैरे नेलं. तो करायचा इथलं बरंचसं. तर तो काळ म्हणजे खलिस्तान चळवळ तेव्हा जोरात होती. आता चळवळ नसतानाही तुम्हाला कुठेच जाता येत नाही, बाहेरच थांबावं लागतं. आता तुम्ही तो अनुभव घेतला असेल, कारण त्यांचे मुलगा असून इंग्लंडला गेले तर नोकरी करायला. तर तुम्ही अनुभव कॅच केला आहे. कवितेचं नाव आहे मनात आता माले कसंच वाटस रे. हे आमची अहिराणी भाषा आहे.
अहिराणी भाषा.
माले कसंच वाटस रे, माले कसंच वाटस रे. विमानतळावरची गोष्ट, विमानतळावरची गोष्ट. सुरक्षा व्यवस्थेला हुलकावणी देऊन माझी माय माझ्याजवळ आली तेव्हा माझ्या हातातलं एअर इंडियाचं तिकीट काउंटरच्या क्लार्कला देताना थरथरलं. माझ्या हातातलं एअर इंडियाचं तिकीट काउंटरवरच्या क्लार्कला देताना थरथरलं. मायनं माझ्या हात माझा घट्ट धरला, मायनं माझ्या हात माझा घट्ट धरला. कुजबुजली सर्द आवाजात, मना दादा मला कसंच वाटस रे, मना दादा मला कसंच वाटस रे.
वा वा वा
मी चिंब झालो आतून मायच्या त्या आर्त टाहून, मी चिंब झालो आतून मायच्या त्या आर्त टाहून. निमाय माझी, निमाय माझी आली तशीच निघून पण गेली. कारण आईला मुलाकडनं काही घ्यायचंच नसतं.
घ्यायचं
एअर इंडियाच्या त्रिशंकूनं, आता तो त्रिशूल खरं नाव होतं, मी त्रिशंकू केलं.
त्रिशंकू केलं.
एअर इंडियाच्या त्रिशंकूनं जेव्हा आकाशात झेप घेतली, एअर इंडियाच्या त्रिशंकूनं जेव्हा आकाशात झेप घेतली, 4.75 फुटी माझी माय तेव्हा आकाशा एवढी वाटली. एअर इंडियाच्या त्रिशंकूनं जेव्हा आकाशात झेप घेतली, 4.75 फुटी माझी माय तेव्हा आकाशा एवढी वाटली.
आकाश एवढी वाढ.
अर्ध्या तासानं विमानाचा कॅप्टन सांगत होता, अर्ध्या तासानं विमानाचा कॅप्टन सांगत होता, विमानाचं एक जनरेटर बिघडलं म्हणून. माझी माय तिथं आकाशा एवढी झालेलीच होती. माझी माय आकाशातनं पुन्हा कुजबुजली माझ्या कानात, मना दादा मला कसंच वाटस रे, मना दादा मला कसंच वाटस रे.
वा वा.
हा तुमचा अनुभव तुम्ही कसा पकडता त्याच्यावर आहे.
त्याच्यावर.
शिवाजी युनिव्हर्सिटीत गेल्यानंतर रात्रंदिवस काम करत होतो संशोधनाचं. आम्ही विनोदाही म्हणतो की बाबा मॅथमॅटिक्स काही मुली फारशा घेत नाहीत, पण माझ्या विद्यार्थिनी होत्या माझ्याकडे 9पैकी जवळजवळ तिथल्या 4 विद्यार्थिनी का 3 विद्यार्थिनी PhD माझ्याकडे केली. त्या माझी मुलं शिकत होती. तर माझी पत्नी म्हणायच्या की काय असं ठेवलं डिपार्टमेंट, सारखं सकाळ झाली की चालले कामाला. शिवाजीत मला काही त्याचं उत्तर मिळालं नाही. शिवाजी विद्यापीठाच्या परिसराचं पण ते असतं, पण त्या म्हणायच्या. आणि ते गृहिणीचं काळजीचं असतं, कारण मुलांना मी पोचवत असे शाळेत, त्यांना घेऊन येणं हे सगळं सांभाळीत होतो, लेक्चर देणं सांभाळत होतो. तर त्याचं उत्तर मला जेव्हा मी औरंगाबादला मराठवाडा विद्यापीठात डॉक्टर आता बामू, त्या नावं नंतर बदलली मी सोडल्यानंतर, त्यामुळे माझं ते जुनंच लक्षात येतं, बामूमध्ये उत्तर सापडलं.
नाव नंतर बघा. हो हो
प्रश्न तोच, वागणं तेच. तर आपण औरंगाबादचा परिसर पाहिला विद्यापीठाचा, तर मेन बिल्डिंग त्या बाजूला आणि हे अगदी म्हणजे दिशा कुठली म्हणता येईल मला सांगता येणार नाही, साऊथ वेस्ट होईल कदाचित, दुसऱ्या टोकाला.
हो.
आणि एक देवाचं मोठा डोंगर आहे, त्याचं डोंगराचं नाव तो काहीतरी चांगलं नाव आहे ते, तर त्याच्यावर माझी कथा पण आहे साप नावाची त्या डोंगराशी संबंधित.
हं, हं.
संभाजी राजाजीच्या हिच्यावर जगुनिसावर फिदा झालेलं, तर तो सुवर्ण महल आमच्या बाजूला आहे.
सोनेरी महल. हो.
आणि तुम्ही पाहिलं नसेल, मध्ये 16 अशा मध्यस्तरावर लेण्या आहेत, कोल्हापूर केव्स म्हणून.
लेणे आहेत. हो. हो.
आपण आपल्याकडे इतकं सुंदर आहे, सगळं पाहतच नाही.
सुंदर.
तर तिथे मॅथमॅटिक्स डिपार्टमेंटला मी रोज जायला लागलो.
हं.
आणि तेव्हा मग माझ्या बायकोचा जो प्रश्न होता की हा नवरासारखा काय भरतो आता, तर त्याचं मी दिलेलं उत्तर आहे. कारण मला माझं कुठेतरी काही आनंद सापडलेला होता. कवितेचं नाव आहे आकाशाच्या निळ्या रंगानं. अंधाराला हुसकावीत जेव्हा सूर्यकिरण वर येतात, अंधाराला हुसकावीत जेव्हा सूर्यकिरण वर येतात, तेव्हा मी डोंगराच्या पायथ्याशी जातो, तेव्हा डोंगराच्या पायथ्याशी जातो.
सूर्यकिरण. पायथ्याशी.
रात्रीची स्वप्ने
हं, हं.
काही मिटलेली असतात,
हं, हं.
रात्रीची स्वप्ने काही मिटलेली असतात, काही मनाच्या कोनाड्यात रेंगाळत असतात, तेव्हा आणि तसा मी डोंगराच्या पायथ्याशी जातो, तेव्हा आणि तसा मी डोंगराच्या पायथ्याशी जातो.
तर पायथ्याशी जातो. क्या बात.
तर तिथे सोनेरी महाल एकच आहे. आता मी माझ्या कवितेत काय केलं, आता सोनेरी महालांकडे पाठ करून, सोनेरी महालांकडे पाठ करून मग मी कामाला लागतो,
हां, हां. हं, हं. अच्छा. हां, हां.
सोनेरी महालांकडे पाठ करून मग मी कामाला लागतो. हाताच्या पाठीवर, हाताच्या पाठीवर विश्वाचं मी गणित मांडतो, हाताच्या पाठीवर मी विश्वाचं गणित मांडतो. इन्फिनिटीच्या शिडीनं दिवसा ढवळ्या आकाशात दडलेल्या चंद्राला मी हात घालतो.
अच्छा है.
इन्फिनिटीच्या शिडीनं दिवसा ढवळ्या आकाशात दडलेल्या चंद्राला मी हात घालतो. मी एकटाच नसतो. तो डोंगर लेण्यांमधले ते कोरलेले शिल्प सत्य, तो डोंगर लेण्यांमधले ते कोरलेले शिल्प सत्य, ती रंगवलेली चित्र स्वप्ने, ती रंगवलेली चित्र स्वप्ने आणि त्यांच्या निर्मात्यांच्या स्मृती माझ्या साथीला असतात,
वा वा, क्या बात. खूपच छान.
आणि त्यांच्या निर्मात्यांच्या स्मृती माझ्या सांगातीला असतात. कसलाच कंटाळा मग मला येत नाही,
हं.
कसलाच कंटाळा मग येत नाही मला, कसलाच कंटाळा मग येत नाही मला. आकाशाच्या निळ्या रंगानं मी मानव्याची विश्वाची कुंडली धुंडाळत राहतो, मानव्याची विश्वाची कुंडली धुंडाळत राहतो.
वा वा, खूपच छान सर.